करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार रविवार, 6 एप्रिल 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, श्रीरामनवमी, श्री रामदास जयंती. दिवस खूप उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे, स्मरणाचा आहे. श्रीरामनवमी हा सण ज्याप्रमाणे आपण साजरा करत असतो तो संपूर्णतः मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात साजरा केला जातो. भगवान श्रीराम यांचा जन्म याच दिवशी झाला होता, म्हणून हा दिवस राम जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. श्रीराम हे भगवान विष्णूचे सातवे अवतार. भगवान विष्णूंनी पृथ्वीवरील राक्षसांना मारण्यासाठी श्रीराम म्हणून जन्म घेतला. भारतात जर पाहायला गेलो, संपूर्णपणे देशामध्ये रामनवमी ज्याप्रमाणे एक म्हणजे चैत्र नवरात्र आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्र. आता चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात साजरी होणारी रामनवमी ही प्रभू श्रीरामाचा जन्म म्हणून साजरी केली जाते आणि शारदीय नवरात्रीमध्ये साजरी होणारी रामनवमी ही मर्यादा पुरुषोत्तम राम यांनी रावणाचा वध म्हणून साजरी केली जाते. आज दिवस उत्तमाचा आहे. आपल्या घरामध्ये सुद्धा वातावरण संपूर्णतः पाहिलं तर आनंदाचं आहे. ज्याप्रमाणे श्रीराम एक वचनी एक वाणी, त्याप्रमाणे आपण सुद्धा असलो पाहिजे. आपण वचन पाळणारे नाही आहेत, आपण वचन मोडणारे आहोत. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका.
कारण का आपला देह सकाळी उठल्यानंतर ज्याप्रमाणे आपण बोललेलो आहोत ते शब्द दुपारी बदललेले असतात. म्हणजे आपण एका वचनावर स्थिर नाही, एका शब्दावर स्थिर नाहीये. आज रामनवमी निमित्त जिथे जिथे मंदिर असतील, देऊळ असतील, तिथे अनेक जण दर्शनासाठी बघा सकाळपासून रांगा लागलेल्या आहेत. मनी नाही भाव देवा मला पाव. खरा देव कुठे आहे? आपण मंदिरामध्ये जातो, देवळामध्ये जातो, परंतु तिथे आपल्याला दर्शन करायला मिळत नाही. कारण का खूप गर्दी असते. मग आपला मूड खराब होतो की मी एवढा प्रवास करून गेलो परंतु मला रामाचं दर्शन मिळालं नाही. आपली मनस्थिती संपूर्णतः ढासळून जाते. मग आपण देवालाच दोष देत बसत असतो. देवा, तुझ्याच मंदिरात आलो होतो परंतु मला देवदर्शन मिळालं नाही. आता विचार करा, ज्या प्रत्यक्षपणे आपण या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला आहे, या पृथ्वी तलावर जन्म घेत असताना तो आपल्या अंतरी आहे. अंतरीचा अंतरात्मा खरा देव तो अंतरी चोरलासे, सद्गुरु वीण तो सर्व ठाई न दिसे. ही भूमिका आपल्याला ओळखता यावी यासाठी प्रत्यक्ष नामस्मरण, श्रवण महत्त्वाचं आहे. बरोबर की नाही? काही जण बघा उपवास करत असतात. आपले घर असेल, मंदिर असेल, दिव्यांनी आणि फुलांनी सजवलेले असतात की नाही? काही ठिकाणी भक्तिगीतं, कीर्तने गायली जातात. म्हणजे उत्सवाचं नियोजन, कार्यक्रमाचं आयोजन कशा प्रकारे केलं जातं बघा. आपण अत्यंत कठीण परिस्थितीही सत्याच्या मार्गावर आपण चाललं गेलं पाहिजे.
कारण प्रभू श्रीराम जर पाहायला गेलो तर जीवन जगण्याच्या योग्य मार्गाचं प्रतीक आहे. त्यांच्या जीवनात सत्य, नैतिकता, कर्तव्य, त्याग आणि प्रेम या गुणांचा समावेश आहे. हे गुण जर आपल्या जीवनात आत्मसात करून घेतले ना, तर नक्कीच आपला देहसुद्धा उत्तमाचा घडेल. परंतु आपल्याला असं पाहायला मिळत नाही. कारण का, आपला देह आज रामनवमी म्हणून मंदिरात जाणार नाही, देवळात जाणार नाही, जत्रा भरलेली आहे तिथे आपला देह जाणार. मोठमोठी पाळणी बघा, अनेक प्रकारचे नवनवीन प्रकारचे वस्तू पाहायला मिळतात, परंतु देवाचं दर्शन करण्यासाठी वेळ मिळत नाही. आपण म्हणतो, अरे माझ्या घराच्याच बाजूला मंदिर आहे, आपण सर्वांना आमंत्रण देतो, परंतु आपण अजूनपर्यंत त्या मंदिरात गेलेलो नाही. आपण सर्व मोबाईलवर सर्वांना आमंत्रण देऊन मोकळा होतो, या आज आमच्याकडे रामनवमी निमित्त जत्रासुद्धा भरलेली आहे. परंतु जेव्हा आपल्या घरी लोक येतात तेव्हा आपला स्थान पत्ता नसतो. मग ज्यांना आपण आमंत्रण दिलेलं असतं तीच लोक आपल्या घरातल्या लोकांना विचारत असतात, ज्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं तीच व्यक्ती हजर नाहीये, मग आपला पत्ता कुठे आहे? आपला पत्ता बघा, संपूर्णतः जर पाहायला गेलो तर त्या जत्रेमध्ये गुरफटलेला आहे. जत्रेमध्ये जावं परंतु विवेकसहित. आता आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे, एक वचनी एक बाणी, ज्यांना आपण विश्वासावर बोलवलं त्या शब्दावर आपण चाललो का? नाही चाललो. त्यांना दिलेला आहे ना शब्द, मग तिथे आपल्याला हजर राहता आलं पाहिजे. ही शिकवण आहे, बरोबर की नाही? म्हणजेच काय, तर प्रत्यक्षात आत्मा राम दास बोध, माझे स्वरूप स्वतः सिद्ध, ही समर्थांनी सुद्धा आपल्याला शिकवण प्राप्त करून दिली. मग खरा देव कुठे आहे?
ज्याप्रमाणे आपण अजूनपर्यंत एखाद्या विषय वासनेमध्ये अडकलेलो आहोत, परंतु त्या विषय वासनेतून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. मग सोडवणारा कोण आहे? आपण संकल्प करत असतो, परंतु संकल्प करत असताना बघा त्या संकल्पनेवर आपण ठाम नसतो. खरा संकल्प, सत्य संकल्प आपल्या जीवनात नक्कीच घडला पाहिजे. ही संतांची शिकवण आहे. आपण फक्त जय घोषणा करत असतो, परंतु समर्थ म्हणाले कुणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाही. जय श्रीराम लहान मुलांपासून ते वयस्कर वृद्धांपर्यंत बघा, त्यांना सुद्धा नमस्कार करायचा आहे, कारण त्यांच्या मुखी सुद्धा श्रीरामाचं नाम येत आहे. आपल्या मुखात श्रीरामाचं नामस्मरण सुद्धा होत नाहीये. का होत नाहीये? कारण प्रत्यक्षात आपल्यालाच बघा असं वाटतं की आपण कोणाचं नाव घेतोय, म्हणजेच काय, आपण तिथे लाजतो. अहो, ज्या परमेश्वराने आपल्याला जन्माला इथे प्राप्त करून दिलेलं आहे या पृथ्वी तलावर, त्या भगवंताचं नामस्मरण करायला, त्या भगवंताचं नाम घ्यायला आपल्याला लाज वाटते. म्हणून समर्थाने उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिला. मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची. का सांगितलं? मुखी नाम असलं पाहिजे, कारण आपली सकाळ ही उत्तमाची असली पाहिजे. जर आपली सकाळ उत्तमाची असेल तर दिवस उत्तमाचा होईल आणि संध्याकाळ सुद्धा उत्तमाची आणि रात्र सुद्धा उत्तमाची. कारण का? प्रभाते मनी रामचिंतित जावा. ही भूमिका आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे. प्रभाते मनी रामचिंतित जावा. आपण कुठली चिंता करत असतो? सकाळी उठल्यापासून माझं कसं होईल, माझ्या मुलांचं कसं होईल, माझ्या मुलींचं लग्न होईल की नाही, मला बघा संपूर्णतः जर पाहायला गेलो आर्थिक माझी स्टेबल होईल का, ही विचार आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये भरलेले असतात. परंतु आपल्याला नामस्मरण करायला वेळ मिळत नाही. अहो, ज्याने प्रत्यक्षात या पृथ्वी तलावर आणलेलं आहे त्याने आपल्याला सर्व प्रकारे सोय करून दिलेली आहे.
ऐश्वर्य संपन्न, नीतिसंपन्न, चारित्र्य संपन्न सर्व प्रकारे तुला प्राप्त करून दिलेलं आहे. फक्त कर्मावर विश्वास ठेव. कर्म उत्तमाचे केले तर नशीबसुद्धा तुला उत्तमाचा साथ देणार आहे. परंतु आपण अजूनपर्यंत विश्वास पाळत नाही, कारण विश्वासावर अजून आपण ठाम नाही. विश्वास असला पाहिजे, कुठलीही गोष्ट असू दे, विश्वास असला पाहिजे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. श्रीरामनवमी प्रत्येकाच्या मुखामध्ये लहानपणापासून ते बघा, लहान लहान जी मुलं असतात, ज्याप्रमाणे आपले आजी आजोबा असतील त्यांच्या मुखामध्ये सुद्धा श्रीरामाचं नाम, भगवंतांचं नाम मग आपल्या मुखामध्ये सुद्धा असणं गरजेचं आहे. नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे, कारण कलियुग आहे. कृतयुग गेला, त्रेतायुग गेला, द्वापारयुग गेला आणि आता प्रत्यक्ष कलियुग आहे. या कलियुगामध्ये संतांची शिकवण, परमेश्वराचं स्मरण, श्रवण खूप महत्त्वाचं आहे, कारण हीच शाश्वती आहे, हीच शाश्वती आपल्याला टिकवायची आहे आणि याच शाश्वतीच्या आधारे संपूर्णतः आपल्याला सामर्थ्य प्राप्त करून घ्यायचं आहे. आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज रविवार आहे तरीसुद्धा आपण एन्जॉयमेंट, कारण का रविवार आहे, परंतु सर्व दिवस उत्तमाचे असतात. ज्याप्रमाणे आपण निवेदन ठेवलेलं आहे त्या निवेदनाची पूर्तता ही नक्कीच होणार आहे. जसं एकवचनी एकवाणी आहे तसं आपण सुद्धा एकवचनी एकबाणी, ज्याप्रमाणे दिलेला शब्द आहे त्या शब्दाला आपण जागलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.